नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला संध्याकाळच्या चहासोबत एकदम भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरेच जण अशी आहेत ज्यांना संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खायला हवंच असतं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एकदम घरगुती साहित्यामध्ये मी ही तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. खायला खूप जास्त टेस्टी होतात, तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे हे नगेट्स तयार होतात. तर आज मी तुम्हाला रव्यापासून क्रिस्पी असे नगेट्स दाखवणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओकडे वळूयात. कढई गरम करून घ्यायची, त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. शक्यतो रवा बारीकच घ्या. त्यानंतर तो रवा एक सात ते आठ मिनिटांसाठी हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तेल किंवा तूप घालायची अजिबात गरज नाही, कोरडाच रवा भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की मग त्याच्यामध्ये एक कप पाणी ॲड करायचं आहे. अर्धा कप रव्यासाठी आपल्याला एक कप पाणी असं माप घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण शिरा किंवा उपमा जसं करतो अगदी त्याप्रमाणे हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून झाला की मग गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि हे मिश्रण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि एक दहा मिनिटांसाठी हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे हे व्यवस्थित मळता येईल, हाताला गरम चटके बसणार नाहीत. मिश्रण थंड झालं की मग त्याच्यामध्ये मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, तो उकडून घ्यायचा, त्याची साल काढून स्मॅश करून घ्यायचा. अर्धा कप रव्यासाठी एकच बटाटा घालायचा आहे. तुम्ही जर का जास्त बटाट्याचा वापर केला त्याच्यामध्ये तर आपण जेव्हा हे नगेट्स तळणार त्या टायमाला ते तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो अर्धा कप रव्यासाठी एकच आपल्याला बटाटा घालायचा आहे उकडून. बटाटा घातला त्याच्यामध्ये की मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आपण मगाशी हे मिश्रण तयार करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ बेताने घालायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे मैदा घालायचा आहे. तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाची पिठीसुद्धा घालू शकता. याने काय होतं, या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीने हा गोळा तयार झालेला आहे. हाताला तेल लावून घ्यायचं जेणेकरून हे मिश्रण हाताला चिकटू नये. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तो रोल करून घ्यायचा आहे. एकदम पातळ रोल करायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला याचे नगेट्स कट करायचे आहेत. व्यवस्थित रोल करून झालं की मग याचे पीसेस कट करून घ्यायचे. एकसारखे सगळे पीसेस कट करून घ्यायचे जेणेकरून हे नगेट्स व्यवस्थित सगळे एकसारख्या शेपमध्ये तयार होतील. व्यवस्थित हे कट करून झालं की मग अशा पद्धतीने त्याचे नगेट्सचा शेप द्यायचा. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता किंवा टिक्कीचा शेप देऊनसुद्धा तुम्ही हे डीप फ्राय करू शकता. तर मी अशा पद्धतीने हे नगेट्स तयार करून घेतलेले आहेत सगळे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल एकदम जास्त कडक गरम नाही आहे करायचं, मध्यम तेल गरम झालं की मग याच्यामध्ये हे नगेट्स सोडून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगाचे होईपर्यंत हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे, एकदम हाय फ्लेमवरती तळायचं नाही आहे. अशा पद्धतीने आता दुसरी बॅचसुद्धा मी ही फ्राय करून घेत आहे.
दुसरी बॅचसुद्धा फ्राय करून तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आवाजावरूनच कळतंय की किती क्रिस्पी हे नगेट्स तयार झालेले आहेत. तर आज संध्याकाळी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंटमध्ये सांगा. अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.